मालवण तालुक्यातील रामगड या गावात असय. नारळ काडूक इलेलो असय. मेवणेन आमच्या नाचण्याची शेती केलेली असा. नाचण्याची कणसा काढत असत. नारळ काढूया आणि थोडेफार मेवणे वांगडा गजाली मारूया आणि मेवण्याचे चार गाळी खाऊया. चला, नारळ काढून घेऊया आता. अशा पद्धतीत नाचण्याचा कणीस असता. कोयतेच्या साह्यान असा असा धरायचा आणि उडवायचा. बघूया कसे काढतात ते. काय काय करतं नाचण्याचा. मालवण तालुक्यातील रामगड या गावात असय. नारळ काडूक इलेलो असय आणि थंयसर मेवणेन आमच्या नाचण्याची शेती केलेली असा. मेवणी खंय दिसत नाही, साडू असा. नाचण्याची कणसा काढत असत. नारळ काढूया आणि शेतीत जाऊया नाचण्याची कणसा काढूक. लवकर नाचण्याची शेती झालेली असा आणि आता नाचण्याची कणसा काढत असत. नाचणी ही आपल्या आरोग्याक चांगली असा. नाचणीपासून बरेचसे असे खाद्यपदार्थ तयार केले जातात भरपूर कोकणात. तर थोडेफार मेवणे वांगडा गजाली मारूया आणि मेवण्याचे चार गाळी खाऊया. चला, नारळ काढून घेऊया आता. ही एक झालेली होती, ही एक झालेली असा. हे साधारण कोवळे असत. उतराय आता खाली आणि मेवण्याची भेट घेऊया. चवळी असा हैसर. चवळीची शेती आणि हैसर मेवणेन आमच्या नाचण्याची शेती केलेली होती, केलेली असा. नाचणी आणि आतमध्ये काय मको लावलेलो असा. मको, मको, मक्याचा कणीस हा काय म्हशींच्यासाठी असा. हे इकडे सगळी कणसा काढून झालेली असत आणि कोवळी ठेवलेली असत. मको जनावरांचो आवडता ह्यो.
इली इली मेवणी इली, चाय घेऊन इली. ह्या अशा पद्धतीत नाचण्याचा कणीस असता आणि ह्याच्यात नाचणी असता, त्याच्यावर एक टरफल असता. ह्यो हिरवो असा, हिरवी ठेवूक होई ना, अशा पद्धतीत ती ठेवूक होई, थोडे दिवस जाऊक होई यांका. हेका जाऊन दे 4 दिवस. ही अशा पद्धतीत असतात ती काढूची लागतात. आणि एका झोडतालाच काय मशनीक नाही त्याला. कोयतेच्या साह्यान असा असा धरायचा आणि उडवायचा. बघूया कसे काढतात ते. कसा उडवायचा? असा धरायचा आणि उडवीत चालायचा. एका ह्याच्यात चार चार येतात. आणि एका खाज पण भरपूर असता ना, खाज भरपूर असता एका बाबा. नाचणो वायच काढूक लागाया कोयती असली तर. अशा पद्धतीत हात धरायचो आणि खालसून उडवायची ना. बघूया, आहे तशी. आम्ही अशी धरायची अशी. पण नाचणी काढताना पण हात सांभाळूक होय. ह्यो खालचो कोणाचो? ह्यो दुसऱ्याचो असा नाचणो. ह्यो तुमचो शेवट? ह्यो कोपऱ्याचो शेवट असा. मेवणी बघूया काय काय देता ती. चाय बी काय आणल्या ना का? तर पान दी मग एक खायता. मेवणे करता पान खाऊया एक आणि गाळी चार खाऊया. ह्याच्यात वाईट ओलं दिसता. पावसाचा वातावरण असा. इकडे सगळं सुकत घालूचो लागता अशा प्रकारे. ती कधी लावलेलो नाचणो ह्यो?
जानेवारी महिन्यात.
जानेवारी. 3-3.5 महिन्यात होता ना? 3-3.5 महिन्यात पीक होता. एका नाचण्याच्या बियाचे असंख्य नाचणे तयार होतात. काय काय करतं नाचण्याचा?
नाचण्याची काय भाकरी.
आणि?
आणि काय?
आणि काय नाही, शेवये नाही कधी?
कधीचे करायचे शेवये?
कधीचे करायचे? नाचण्याचे बरेच पदार्थ केले जातात. नाचण्याची भाकरी पौष्टिक हा. नाचण्याचे शेवये चांगले लागतात. आणि बरेच बरेच पदार्थ करतात तयार. नाचणी महाग पण हा ना, कशी किलो हा?
किती 56 का किती रुपये?
50-60 रुपये किलो नाचणी विकली जाता. मको ढोरांचा की उटीचा?
ढोरांचा. तो आता कापून नेतला.
हा, ह्या मको तो ढोरा असत मेवण्याची, त्यांका ह्यो. आणि हे काड पण ढोरांकात ना?
ढोरांका.
थोडी थोडी कापून सुकवतलो, थोडी थोडी वली घालतो. वली लय खायत ना.
वली नाही खायत नाही म्हणतात ना.
दात आंबट होत. पहिली पहिली बरी खातात मग.
आम्ही आमचे वडील असताना बरेच वर्षे नाचण्याची शेती केलेली असा, उन्हाळी पण आणि पावसाळी पण.
आता कोण नाही करीत ना.
आता काय झाला, मी एकटोच असल्यामुळं माका आता शक्य होत नाही, तरी पण केलेली शेती. आणि मजुरी किती घेतात तुमच्याकडे आता?
200 रुपये.
200-300 रुपये मजुरी असा महिलांची, त्याच्यामुळे तापण शक्य होत नाही. कशान बिन धुवचा लागता ना, थोडीफार मेहनत असता आणि मेहनतीशिवाय काय गावत नाही.
हो, शान धुवूक.
म्हणजे इकडे ह्या नाही ना, काय नुकसान नाही ना कोणी काय केल्यान?
नाही तसं. केल्ली खातली उरबडा.
हां हां हां, माकड हिची कणसा असत ती खातात.
केव खातात.
माकड बराचसा नुकसान करतात, पण इकडे माकड नाही आहेत, कारण रस्तो जवळ असल्यामुळं माकड इकडे नाही असत. आणि दोनही बाजून हा, दोनही बाजून घरा असल्यामुळं, रस्तो असल्यामुळं माकड इकडे येत नाही.
खाली खारतत ना.
नाचणो झोडूचो नाही, त्याकडे मसनीक नेवचो असा. पण ह्या सगळा मी केलेलो असं नाचण्याची शेती तेव्हा. आणि तेव्हा आम्ही उन्हात झोडायचे जवळजवळ खंय तो एप्रिल महिना, म्हणजे एप्रिल महिन्यातच शेवटा शेवटाक एका 2-3 उन्हा कडक लावू होई ना, कडकडीत 2-3 उन्हा लावची लागतात आणि भर दुपारीच झोडूचो लागता.
4-5.
हे दांडे घेऊ खंय आणि दांड्यानी झोडायचं, ती मजाच काय वेगळी असा. पण आता मशीन इलेली असा.
नाही करू शकत.
दांड्यान जोडलेल्या की नाही परत पॉलिश करूचो लागता. मशनीक डायरेक्ट नेलो तर मग डायरेक्ट पॉलिश होऊन येता. अशा पद्धतीत आधुनिक पद्धतीत झोडणी करूची असा नाचण्याची. हा. आता होईत ना, काढूक लागतंय वायस.
तकडे काहीतरी
नाही तर परत मनशी निसतो मोबाईल फिरवल्याने आणि गेलो. चार काडूक चार काडूक लागलो नाही कणसा, चार कणसा काडूक लागाया, चार बुवा कणसा काडूक लागाया मेवण्याची.
आता हत किती?
मेवण्यान शेरभर दिल्यान तर दिल्यान नाचणी. ही साधारण कोवळी ती ठेवू ना.
नको, हिरवी बिरवी सगळी.
हा?
परत परत कोण नाचता?
ही वाईट कोवळी होती.
काय ती नको.
ही कोवळी होती राहू दे.
ते नाचणं ह्या नाही बरं नाही.
वाईट भावानं काढूक लागाया. अशा पद्धतीत काढायची, अशा पद्धतीत काढायची. पटा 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 पटा. दसऱ्याक की नाही आम्ही ही एक नाचण्याचा कणीस, एक वरियाचा कणीस आणि कसला असाला भाताचा या कुरडू भाजी, अशी 4-5 कणसा घालून आम्ही दसऱ्याक त्याचा नव्या बांधतो.
भाताचा.
नाचणी नाचणी अशी ही बहुगुणसंपन्न अशी नाचणी असा. चांगली चार कडक उन्हा लावू होई, त्यानंतर गिरणीक न्यायची. कशी किलो कशी लावतात तिकडे? 3 रुपये किलो. ह्या वजनासकट 3 रुपयान किलो गिरणीक लावतात. पण खळ्यात जोडूची मजा काय वेगळीच असा आणि त्याका माणूस पण भरपूर लागतो. जसे मस्त की गोल रवायचा आणि गोल बाजून चौशे बाजून मस्त की दांडे मारीच रवायचे, गाणं म्हणायचा, मस्त की मजाच काय वेगळी असा. तर नाचणं थोडंफार काढलो, चार कांसा काढलो आणि आता आम्ही जाऊया घराक. चला ते धांदल आम्ही येऊन जाऊया आपल्या घराक, पाणी खाऊया आणि.